आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. आर्थिक वर्ष 2024-25मध्ये भारताचा प्रत्यक्ष स्थूल राष्ट्रीय उत्पादन वाढीचा दर 6.5% राहील, असा अंदाज केंद्रीय सांख्यिकी विभागाने व्यक्त केला आहे. या आर्थिक वर्षाच्या शेवटच्या तिमाहीत 7.4% दरानं वाढीचा अनुमान आहे. या वर्षातल्या एकंदर GDP वाढीचा दर 9.8% राहिला. बांधकाम क्षेत्रात यात मोठा हातभार आहे. या क्षेत्राची अनुमानित वाढ 9.4% आहे. सार्वजनिक प्रशासन, संरक्षण इत्यादी 8.9% तर वित्तीय स्थावर मालमत्ता, व्यावसायिक सेवा या क्षेत्रांची वाढ 7.2% असल्याचं सांख्यिकी विभागानं म्हटलं आहे. नागपूर महानगरपालिकेच्या अमृत 1, अमृत 1 अतिरिक्त व अमृत 2 योजनेअंतर्गत शहरातील विविध भागांमध्ये नव्या जलवाहिन्यांचे जाळे टाकण्यात येत असून त्यामुळे कमी दाबाने व दूषित स्वरूपात होणाऱ्या पाणीपुरवठ्यावर प्रभावी नियंत्रण आणण्यात यश आलं आहे. यामुळे नागरिकांना स्वच्छ, दाबयुक्त व नियमित पाणीपुरवठा केला जात आहे. परिणामी नवीन भागात दररोज टँकरने होणाऱ्या 370 ते 380 ट्रिप्समध्ये मोठी घट झाली आहे. यामुळे मनपाच्या सुमारे 5.50 कोटी वार्षिक खर्चाची बचतही आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचा राष्ट्रीय सेवा योजना विभाग आणि जनकल्याणकारी समिती नागपूर यांच्या संयुक्त विद्यमाने वनामती सभागृह धरमपेठ इथं 7, 8 व 9 जून 2025 रोजी विदर्भ पाणी परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते विदर्भ पाणी परिषदेचे उद्घाटन शनिवार दिनांक 7 जून रोजी सकाळी 10 वाजता आयोजित कार्यक्रमात केले जाणार आहे. शेती हा व्यवसाय अधिकाधिक किफायतशीर व्हावा, कृषी विभागाचे सर्व निर्णय हे शेतकऱ्यांना मदत करणारे व हिताचे व्हावे या दृष्टीने शेतकऱ्यांच्या सूचना ऐकून त्यास शासन प्राधान्य देत आहे, असे प्रतिपादन कृषीमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी केले. कृषी विभागाच्या वतीने प्रगतशील व प्रयोगशील शेतकऱ्यांचा परिसंवाद आयोजित करण्यात आला होता. जालना रोडवरील शिवनेरी लॉन इथं हा कार्यक्रम पार पडला. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव, हिंगोली या जिल्ह्यातील शेतकरी या परिसंवादात सहभागी झाले होते. आकाशवाणी नागपूरच्या अभियांत्रिकी विभागात कार्यरत असलेले सहाय्यक अभियंता आतिक शेख आपल्या 38 वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर आज 31 मे रोजी सेवानिवृत्त होत आहेत. त्यांनी आपल्या कार्यकाळामध्ये दूरदर्शन केंद्र अहमदाबाद, अकोला, नागपूर, चंद्रपूर येथं आपल्या सेवा प्रदान केल्या होत्या. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी 6 वाजता ऐकता येईल. नमस्कार.